जा चल.
आणि शिस्तबद्ध संघ हे खेळाडू तुम्ही निवडायचे आहेत, तुम्ही फिरते राहा.
ए बावड्या इकडे लाईनमॅन रे.
खूप प्रेक्षणीय सामने चालू आहेत,
अरे नाही ना तिकडे बावड्या, जा ना. ए, लक्ष दे बरं.
मस्त सामने चालू आहेत. स्वप्नात सुद्धा असं वाटलं नव्हतं की एवढा महिलांचा प्रतिसाद मिळेल.
जा ना बावड्या मागे.
खूप मोठं महिलांचे एवढे भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा चालू आहेत.
ए अरे त्याला नाही जमणार, जा ना. बिनूला सांग, आवाज दे ना. लाईनमॅन राहा ना, लाईनमॅन राहा.
Amol sound service, Amol sound service अतिशय उत्कृष्ट मंडप डेकोरेशन, जबरदस्त साऊंड सिस्टम, त्या त्यांचेही मंडळातर्फे खूप खूप धन्यवाद आणि आभार.
लक्ष दे, लक्ष दे, लक्ष दे, लक्ष दे. हा.
मैदान क्रमांक एक वरती चालू असलेला सामना बारामती आणि वरकुटे हा सामना संपल्यानंतर हा बारामती आणि हिंगणगाव हा सामना संपल्यानंतर पुढे शंभू महादेव स्पोर्ट वरकुटे अ आणि न्यू स्टार रहिमतपूर यांच्यामध्ये सामना सुरू होईल.
धन्यवाद.
मैदान क्रमांक दोन वरती हा मैदान क्रमांक दोन वरती सामना संपलेला आहे. मैदान क्रमांक दोन वरती संपलेल्या सामन्याचा निकाल येऊ द्या. मैदान क्रमांक दोन वरती सामना संपलेला आहे. लगेच शंभू महादेव क्रीडा मंडळ वरकुटे आणि सेवागिरी पुसेगाव ब या संघांनी ताबडतोब याचा ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक दोन वरती झालेल्या सामन्यामध्ये पळसदेव संघ पळसदेव इंदापूर हा संघ वीस गुणांनी विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हॅलो, शंभू महादेव क्रीडा मंडळ वरकुटे, चला जाधव सर सहकार्य चला. आपल्याला सामने संपवायचे आहेत, आपल्याला जास्त वेळ सामने हे करायचे नाही. चला महिलांचे सामने आहेत. शेवागिरी पुसेगाव मदने सर, चला मदने सर येऊ द्या आपली संघ. शंभू महादेव क्रीडा मंडळ वरकुटे, जाधव सर ओके, चला येऊ द्या.
हे दिसत नाही ना ही मग कुठं घे?
मैदान क्रमांक एक वर चालू असलेला सामना
अरे पण
बारामती स्पोर्ट्स क्लब बारामती आणि जय हनुमान हिंगणगाव हा सामना संपल्यानंतर शंभू महादेव स्पोर्ट वरकुटे अ आणि शेव
दरे बाबा घे घे.
न्यू स्टार रहमतपूर या दोन संघामध्ये सामना होईल.
पाण्याची सोय लावली बाबा. पाणी पाणी मारा का
चला लवकर मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्या पटकन. एक तर पाठीमागे राहिलाय तो ग्रुप, तो ग्रुप पाठीमागे राहिलाय तो पटकन घ्या. ते ग्राउंड मागे राहिलेला आहे. या ग्राउंडवर एका संघानं बाय दिल्यामुळे पुढे सरकलेला हा लॉट. पलीकडल्या याच्यावरती फार पाठीमागे राहिलेला आहे. आताची एकच मॅच त्या ग्रुप याच्यावरती त्या ग्रुपमध्ये झालेली आहे. पटकन चला, वेळ घालवू नका. पंचांनी सामना त्वरित ताबडतोब करायचा आहे. बारामती आणि हा त्यामध्ये वरकुटे आणि सेवागिरी या दोन्ही संघांना दोनच मिनिटात हजर व्हायचं आहे. वेळ घालवू नका. कोणता संघ आला बघा, दुसऱ्याला पुकार देतो, पटकन सांगा. तिथं लाईनमन सांगा कोण आलं नाही तिथं पटकन. हा पुसेगाव आलेला आहे, हा वरकुटे आलेला आहे. पुसेगाव प ताबडतोब येऊ द्या. चला पंचांनी सामना सुरू करा. लेखनिक तयार राहा, पटापट पटापट सहकार्य करायचं सगळ्यांनी.
भीमराव दुर्गे सामना चालू करा. सामना एका सेकंदामध्ये सामना. सत्यवान दडस कोट आहे, दोन्ही टीम आहेत समोर उभ्या. लगेच सामना चालू करा. चला टॉस घ्या, टॉस घ्या. सत्यवान दडस चला टॉस घ्या.
ए विघ्न्या, ती ते टोपण दे.
ग्राउंड नंबर एक वरती चालू सामना संपल्यानंतर शंभू महादेव स्पोर्ट वरकुटे अ वर्सेस न्यू स्टार रहिमतपूर आणि
मैदान क्रमांक दोन वरचा सामना सुरू करायचा आहे वरकुटे आणि पुसेगाव. त्यानंतर पुढचा सामना सुरू होईल त्याच मैदानावरती साई दर्शन रुक्मिणनगर ब आणि शिवशक्ती ग्रुप दहिवडी या दोन संघामध्ये सामना होईल. मैदान क्रमांक दोन वरती चालू होणारा सामना संपल्यानंतर ताबडतोब घ्या सुरू करून मारून घ्या. इतक्या वेळ लावला तर त्या ग्रुप त्या पटांगणावरती एकच सामना झाला आहे अधिकृत, लक्षात घ्या. त्या ग्रुप मधला एकच सामना झालेला आहे, दुसरा फक्त सुरू होत आहे. त्यामुळे पलीकडल्या ग्राउंडवाल्याने हरिअप घ्यायचं पटकन पटकन, मधले रेषा मारून घ्या पटकन. मैदान क्रमांक एक वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर दोनच मिनिटांमध्ये शंभू महादेव स्पोर्ट वरकुटे अ आणि न्यू स्टार रहिमतपूर यांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आणि याला फाईल लावा, याला फाईल लावा, फाईल फाईल करा, याला फाईल लावा. तिसरी फेरी दुसरी फेरी नाही, साखळी पद्धत आहे. ही पद्धत साखळी आहे, त्यामुळे दुसरी फेरी सर साखळी पद्धत आहे, दुसरी तिसरी फेरी नसती, गुणावर असते, गुणावर असते. चला बरोबर घ्या, सामने बरेच होणार आहेत. हे घ्या.
मैदान क्रमांक एक वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर चालू असलेला सामना संपल्यानंतर वरकुटे अ आणि शंभू महादेव स्पोर्ट वरकुटे अ आणि न्यू स्टार रहिमतपूर या दोन्ही संघाने दोनच मिनिटांमध्ये ताबा घ्यायचा आहे. चालू असलेला सामना आहे बारामती आणि हिंगणगाव.
ह्याच्यानंतर
गावातील सर्व ग्रामस्थांना नम्र विनंती आहे की आपल्या गावामध्ये प्रथमच मुलींचे सामने आपण आयोजित केलेले आहेत, तर अतिशय चुरशीचे सामने सुरू आहेत. या सामन्याचा आनंद सर्वांनी घ्यायचा आहे.
नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. नंतर इंस्टावर.
मैदान क्रमांक एक वरती चालू असलेला सामना, हा मैदान क्रमांक दोन वरती चालू असलेला सामना संपल्यानंतर साई दर्शन रुक्मिणीनगर ब आणि शिवशक्ती ग्रुप दहिवडी या दोघांमध्ये आपण सामना पुकारलेला आहे.
Doragewadi sports.
हा हा संघ व्यवस्थापकांना एक सूचना आहे की नॅशनलला जर तुमच्या संघामधला एखादा खेळाडू खेळला असेल तर त्याचं नाव द्यावं, त्या त्यांचं मंडळाच्या वतीनं सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात येईल.
हा हा राष्ट्रीय पातळीवर, राज्य पातळीवर जरी खेळला असेल. हा मैदान क्रमांक दोन वरचा चालू सामना संपल्यानंतर शिवशक्ती ग्रुप दहिवडी आणि साई दर्शन रुक्मिणीनगर ब या दोन संघामध्ये सामना होईल. ताबडतोब त्यांनी दोनच मिनिटांमध्ये ताबा घ्यायचा आहे. कागद या सरांना.
आदित्य दोरगे, स्वप्नील दोरगे, शुभम दोरगे, आपण ग्राउंडमध्ये मस्त काम करताय असं दिसतंय मला. खूप छान ग्राउंडमध्ये तुम्ही काम करत आहे, असंच काम करत राहावे मस्त. चला, मंडळाचे सर्व कार्यकर्ते एक दीड महिन्यापासून दिवस रात्र मेहनत करत आहेत, त्याचं आज फळ मिळत आहे. एवढे असे प्रेक्षणीय सामने जबरदस्त कुठेही पाहायला मिळत नाहीत. असे सामने काल आणि आज दोन दिवस चालू आहेत.
हा साई दर्शन रुक्मिणीनगर ब आणि शिवशक्ती ग्रुप दहिवडी या दोन संघाचा सामना मैदान क्रमांक दोन म्हणजे पूर्वेकडचा जो आहे तिथं होणार आहे. थोडाच वेळात होणार आहे, तयारीत राहायचं आहे. मैदान क्रमांक एक वरचा चालू सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक एक वरती चालू असलेला सामना संपताच शंभू महादेव स्पोर्ट वरकुटे अ आणि न्यू स्टार रहमतपूर या दोन संघांनी दोनच मिनिटांमध्ये ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक एक वरचा चालू सामना संपल्यानंतर साई दर्शन रुक्मिणीनगर ब आणि शिवशक्ती ग्रुप दहिवडी या दोन संघांनी ताबा घ्यायचा आहे. त्यानंतर मैदान क्रमांक दोन वरती चा पुढचा सामना अतिशय उत्कृष्ट पकड केलेली आहे पहा, अशी चमकदार पकड जय हनुमान हिंगणगाव या संघाच्या वतीनं करण्यात आलेले आहे.
हॅलो, वाडीतील सर्व महिला मुली आलेले आहेत सामने बघण्यासाठी, प्रेक्षणीय सामने त्यांना खुर्ची इथं अवेलेबल आहे. इकडे समोर या सर्वांनी.
हा हा पाठीमागे येणाऱ्या ज्या मुली आहेत आपल्या गावातल्या महिला भगिनी आलेल्या आहेत त्यांना जरा जागा देता का पुढं तुम्ही? हा हा तिथं जरा गेटच्या समोर थोडी पलीकडल्या बाजूला जागा देता का त्यांना सामने पाहू द्या, किंवा बाजूला बाजूला जर जागा तुम्ही दिली सर्व खेळाडूंना पुरुष बंधूंना विनंती आहे की त्यांनाही बघण्याची संधी द्या, त्या बाजूला तिकडे द्या, म्हणजे तिकडून बघता येतील. आपण मैदान क्रमांक एक वरती चालू असलेला सामना बारामती आणि हिंगणगाव अंतिम टप्प्यात आलेला आहे. त्यानंतर शंभू महादेव स्पोर्ट वरकुटे आणि न्यू स्टार रहिमतपूर यांनी दोनच मिनिटात ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक दोन वरती चालू असलेला सामना वरकुटे आणि पुसेगाव संपताच साई दर्शन रुक्मिणीनगर.